1951 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काँग्रेसच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. हा राजीनामा आजही चर्चेचा विषय आहे. काल बोलत असताना अमित शहा यांनी याच राजीनाम्याचा उल्लेख पुन्हा एकदा आपल्या भाषणामध्ये केला आणि त्यांनी सांगितलं की काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना राजीनामा द्यायला भाग पाडलं. हा राजीनामा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिलाच्या मुद्द्यावरून दिला होता, याचाही उल्लेख अमित शहा यांनी त्यांच्या भाषणामध्ये केला. आणि पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हिंदू कोड बिलासाठी किती आग्रही होते याचा विषय चर्चेला आला. परंतु खरोखरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त हिंदू कोड बिलासाठी राजीनामा दिला होता का, हे देखील बघणं तितकंच गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 10 ऑक्टोबर 1951ला जे पत्रक सादर केलेलं होतं त्या पत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या राजीनाम्याची काही कारणं दिलेली आहेत. त्याच्यामध्ये फक्त हिंदू कोड बिल हा एकच विषय नाही आहे, तर इतर देखील 5 विषय आहेत ज्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तत्कालीन परिस्थितीमध्ये राजीनामा दिला होता. परंतु आजही फक्त हिंदू कोड बिल या एकाच विषयावरून राजीनामा दिला होता असं म्हटलं जातं, परंतु असं नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे पत्रक सादर केलेलं होतं त्या पत्रकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतर जे काही 5 ते 6 मुद्दे दिलेले आहेत ते मुद्दे पुढे चर्चेला आलेलेच नाहीत. आणि म्हणून 10 ऑक्टोबर 1951ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे पत्रक काढलेलं होतं हे पत्रक महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रायटिंग अँड स्पीचेसच्या 14व्या खंडाच्या भाग 2 मध्ये पान नंबर 1317 ते 1327 मध्ये आलेलं आहे. हे आपण एकदा काढून बघितलं पाहिजे. याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी महत्त्वाची कारणं दिलेली आहेत त्याच्यामध्ये एक महत्त्वाचं कारण आहे की 26 जानेवारी 1950ला भारतीय संविधान लागू झालं आणि भारतीय संविधान लागू झाल्यानंतर भारतीय संविधानामध्ये मागासवर्गीयांसाठी ज्या काही तरतुदी करण्यात आलेल्या होत्या त्या अनुषंगाने सरकार कोणतीही पावलं उचलत नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं. विशेष म्हणजे अनुसूचित जातीसाठी ज्या काही तरतुदी भारतीय संविधानामध्ये करण्यात आलेल्या होत्या त्या तरतुदीवरती मी स्वतः नाराज होतो असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतायत. परंतु नेहरूंनी मला असं सांगितलं होतं की जेव्हा संविधान लागू होईल त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये काही विशेष तरतुदी करू, परंतु त्या अनुषंगाने कोणतीही पावलं उचललेली गेलेली नाहीत. अनुसूचित जातीसाठी जे संरक्षण भारतीय संविधानामध्ये देण्यात आलेलं आहे त्याची अंमलबजावणी देखील व्यवस्थितरित्या होत नाही आणि म्हणून अनुसूचित जातीवरती जे काही अन्याय अत्याचार होत आहेत त्याच्या कहाण्या घेऊन, त्याच्या कथा घेऊन लोक माझ्याकडे येत आहेत, परंतु सरकार मात्र त्याच्यावरती कोणतेही पाऊल उचलत नाहीत. हे एक महत्त्वाचं कारण त्याच्यामध्ये होतं. दुसरं महत्त्वाचं कारण होतं की भारतीय संविधानाच्या कलम 340 मध्ये जे मागासवर्गीयांसाठी आयोग नेमण्याची तरतूद करण्यात आलेली होती आणि मागासवर्गीयाचा आयोग नेमून जे काही ओबीसीसाठी रिझर्वेशन भविष्यामध्ये आणणं गरजेचं होतं त्याच्यासाठी कोणतीही प्रोसेस केली जात नाही असं देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं. आणि म्हणूनच मागासवर्गीयांचा आयोग म्हणजे 26 जानेवारी 1950ला संविधान लागू झाल्यापासून एक वर्षापर्यंत याच्यावरती साधी चर्चाही झाली नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं. आणि म्हणून या आयोगाची नियुक्ती केली जात नाही हा देखील आरोप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा काँग्रेसवरती होता.
आणि म्हणून हे देखील एक महत्त्वाचं कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राजीनाम्याच्या पाठीमागे होतं. एकतर अनुसूचित जातीच्या अनुषंगाने करण्यात आलेल्या तरतुदी आणि त्यांना देण्यात आलेलं संरक्षण आणि त्याची होत नसलेली अंमलबजावणी हे महत्त्वाचं कारण होतं. दुसरं म्हणजे कलम 340 अंतर्गत मागासवर्गीयांचा आयोग नेमणं गरजेचं होतं, परंतु तो देखील नेमला जात नाही आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजीनामा दिलेला होता. ही दोन महत्त्वाची कारणं होती. तिसरं एक महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे भारताचं परराष्ट्र धोरण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पटतच नव्हतं. कारण आपण युनोच्या निर्णयाचा पाठलाग करत आहोत असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं. युनोमध्ये भारताला स्थायी सदस्यत्व मिळावं ही देखील भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या अनुषंगाने लखनौ विद्यापीठामध्ये एक भाषण केलेलं होतं. त्या भाषणामध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताच्या परराष्ट्र धोरणावरती आणि भारताचं परराष्ट्र धोरण कसं चुकीच्या मार्गाने चाललेलं आहे यावरती भाष्य केलेलं होतं. तोच मुद्दा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या राजीनाम्याच्या पत्रकामध्ये देखील आलेला पाहायला मिळतो. चौथा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काश्मीर प्रश्नावरती देखील नाराज होते. काश्मीरचा विषय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1940 पासून हाताळलेला होता आणि तो कशा पद्धतीने सोडवला जाऊ शकतो हे त्यांनी सांगितलेलं होतं, परंतु या प्रश्न सोडवला गेला नाही आणि म्हणून याचा परिणाम आपल्या अर्थव्यवस्थेवरती होतो आहे हे दाखवून देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तत्कालीन परिस्थितीमध्ये केलं. आणि त्यांनी सांगितलं की भारताचं एकूण जे रेव्हेन्यू आहे, उत्पन्न आहे ते 350 कोटी रुपये आहे आणि त्यापैकी जवळपास 180 कोटी रुपये आपण फक्त काश्मीरच्या प्रश्नावरती खर्च करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं की हा एक प्रकारे सरळ सरळ आपल्या परराष्ट्र धोरणाचा परिणाम आहे आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारताच्या परराष्ट्र धोरणावरती तर नाराज होतेच होते, परंतु काश्मीरच्या प्रश्नावरती देखील नाराज होते आणि काश्मीरचा प्रश्न तात्काळ कशा पद्धतीने सोडवला जाईल याचा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सातत्याने करत होते आणि म्हणून हा एक चौथा महत्त्वाचा मुद्दा त्यांच्याकडे होता ज्यामुळे त्यांनी राजीनामा दिलेला होता. तो महत्त्वाचं कारण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते की माझ्याकडे कुठल्याही महत्त्वाच्या खात्याची जबाबदारी काँग्रेसने दिलेली नाही आहे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत होतं की आपली जी काही ज्ञान आहे हे राष्ट्राच्या कामाला आलं पाहिजे, या देशाच्या कामासाठी आलं पाहिजे, परंतु त्याचा वापर मात्र होत नव्हता आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते की माझ्याकडे महत्त्वाचं खातं द्यावं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विशेष म्हणजे भारताच्या परराष्ट्र धोरणाचं जे खातं आहे ते स्वतःकडे मागितलेलं होतं, कारण भारताची आंतरराष्ट्रीय दर्जाची ओळख होणं गरजेचं होतं आणि भारताला आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये जसं की युनायटेड नेशन ऑर्गनायझेशन्समध्ये देखील एक महत्त्वाची भूमिका पार पाडता आली पाहिजे आणि भारत देखील अमेरिका, इंग्लंड आणि जे काही इतर महत्त्वाचे देश आहेत त्या देशांच्या बरोबरीने उभा राहिला पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं आणि म्हणून त्यांनी नेहरूंकडे परराष्ट्र खातं हे खातं मागितलेलं होतं, परंतु नेहरूंनी हे खातं मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे दिलं नाही आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते की या मंत्रिमंडळामध्ये मला कुठलंही महत्त्वाचं खातं देण्यात आलेलं नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या समित्या स्थापन करण्यात आलेल्या होत्या त्या समित्यामध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कुठलीही समिती देण्यात आलेली नव्हती आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काँग्रेसच्या या सिस्टमवरती नाराज होते. हे झालं पाचवं कारण. आणि मग सगळ्यात शेवटी येतं ते म्हणजे सहावं कारण, जे आहे हिंदू कोड बिलाचं. हिंदू कोड बिल हे 1951 मध्ये नेहरूंच्या पाठिंब्यानेच मांडलेलं होतं. त्यापूर्वी देखील त्याच्यावरती चर्चा झाली होती, पण भारतीय राज्यघटना लागू झाल्यानंतर 1951 मध्ये पहिल्यांदाच हे बिल पुढे आणलं गेलं. परंतु नेहरूंनी पाठिंबा सुरुवातीला दिला आणि नंतर ज्यावेळेस नेहरूंच्या लक्षामध्ये आले की याचा परिणाम आपल्या 1952च्या निवडणुकांवरती होणार आहे आणि निवडणुकीमध्ये आपल्याला मोठा फटका बसू शकतो, आणि त्याच्यामुळं नेहरूंनी हे जे बिल होतं हे बिल मागे घेतलं आणि म्हणून देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाराज होते. अशी जी 5 ते 6 कारणं आहेत ज्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला होता. परंतु आतापर्यंत केवळ एकच सांगितलं जातं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ हिंदू कोड बिलासाठी राजीनामा दिलेला आहे, असं नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 6 कारणं सांगितलेली आहेत. एक म्हणजे अनुसूचित जाती जमातीसाठी संविधानामध्ये करण्यात आलेल्या तरतुदींची अंमलबजावणी व्यवस्थितरित्या होत नाही. दुसरं म्हणजे मागासवर्गीय आयोगाची स्थापना करणं गरजेचं होतं, ती होत नाही. तिसरं म्हणजे भारताचं परराष्ट्र धोरण युनोमध्ये आपल्याला स्थायी सदस्यत्व हवं आहे, परंतु नेहरू त्या दिशेने पावलं उचलत नाहीत. चौथं म्हणजे काश्मीरचा प्रश्न आहे, ज्याच्यावरती आपण देशाच्या एकूण उत्पन्नाच्या 50% खर्च करतो आहोत. जसं की 350 कोटी रुपये आपलं उत्पन्न आहे, परंतु आपण 180 कोटी रुपये त्याच्यावरती खर्च करत आहोत. त्याच्यावर देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाराज होते. पाचवं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे कुठलंही महत्त्वाचं खातं दिलेलं नव्हतं. हालाकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना परराष्ट्र धोरण हे खातं हवं होतं आणि याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची नियुक्ती कुठल्याही समितीवरती केली जात नव्हती. हे पाचवं कारण आणि सहावं म्हणजे हिंदू कोड बिल. अशी 6 कारणं या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सादर केलेल्या या मेमोरँडममध्ये होते. हा जो काही संदर्भ आहे हा संदर्भ तुम्हाला महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रायटिंग अँड स्पीचेसच्या 14व्या खंडाच्या भाग 2 मध्ये पान क्रमांक 1317 ते 1327 मध्ये पाहायला मिळतो. त्याचबरोबर भारताची अंतर्गत आणि बाह्य सुरक्षा हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयाच्या अनुषंगाने डॉक्टर विजय खरे यांनी जे लिहिलेलं पुस्तक आहे त्या पुस्तकाच्या अपेंडिक्समध्ये देखील हा राजीनामा तुम्हाला पाहायला मिळू शकतो, हे मेमोरँडम तुम्हाला पाहायला मिळू शकतं. या व्यतिरिक्त अनेक लेखकांनी मराठीमध्ये देखील याचं ट्रान्सलेशन केलेलं आहे, ते देखील तुम्ही वाचू शकता. परंतु इंग्रजीमधले हे दोन्ही संदर्भ तुम्हाला सध्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, ते तुम्ही वाचू शकता. इतकंच नाही तर इंटरनेटवरती गुगलच्या माध्यमातून तुम्ही जर सर्च केलं तर याचा काही भाग तुम्हाला वाचायला मिळू शकतो, पण पूर्णपणे हा भाग वाचायला मिळेलच असं सांगता येत नाही. परंतु आपल्याला जिथे असेल तिथे आपण याचे संदर्भ शोधून वाचू शकतो. हे दोन संदर्भ मी आपल्याला सांगितलेले आहेत. आपल्याला नेमकं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या राजीनाम्याबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला राजीनामा याच्या व्यतिरिक्त देखील आणखी काही कारणं तुमच्या वाचण्यामध्ये आलेले आहेत का तेही सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.